सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, माझं नाव शिवराज कृष्णा पाटील, मुक्काम पोस्ट हंदीगुनूर, तालुका जिल्हा बेळगाव, कर्नाटकमध्ये.
हां, कर्नाटकमध्ये ठीक नाही. आपली ही जी मिरचीची व्हरायटी, मिरचीची व्हरायटी कोणती हो?
ही मर मिरचीची variety R K R K.
R K. लागण करून किती दिवस झाले?
लागण करून दोन महिना दोन दिवस झाले.
दोन महिने दोन दिवस झाले.
दोन दिवस.
आज आपण सर बघतोय आता टेम्परेचर किती आहे हो आज?
टेम्परेचर कमी जास्त अडतीस ते चाळीस टक्के टेम्परेचर.
अडतीस ते चाळीस टेम्परेचर आहे की नाही. एवढ्या उन्हात सुद्धा हे जर पान बघायला गेलो सर, अतिशय फ्रेश आहे की नाही, आणि काळुकी भरपूर आहे.
होय. हां.
फुलांची संख्या जर बघायला गेलो सर, एका झाडाला फुलांची संख्या जर तुम्हाला मोजा म्हणून सांगितलं तर मोजणं शक्य आहे का हो?
नाही नाही.
का बरं? हे जर लाग बघितला सर, अगदी तळापासून जरा पाठीमागं करा सर झाड, तळापासून ते वरपर्यंत भरगच्च मिरची लागलेली आहे.
हे
एवढी मिरची लागून सुद्धा साहेब फुलकळींची संख्या भरपूर आहे.
हो.
तर हिची उंची किती असेल हो?
कमी जास्त दीड पावणे दोन फूट आहे.
दोन फूट उंची आहे की नाही.
हां.
तर नुसता वाढ पण झाला नाही तर त्याचा लाग पण तसा लागलेला आहे.
हो हो.
तर तुम्ही सर मिरची किती वर्षाला करताय पीक?
मी दोन वर्ष झाली करतो.
दोन वर्षाला करताय आहे की नाही. मागच्या वर्षी केमिकलवर केली, बर,
गेल्या वर्षी रासायनिकमध्ये होती, यंदा एस टी वैदिकमध्ये केली आहे.
वैदिकमध्ये केले.
हां.
वैदिककडे का वळाला हो सर?
रासायनिकचा जरा खर्च जास्त होता आणि त्याचं म्हणण्यासारखं हे आलं नाही, उत्पादन आलं नाही,
खर्च जास्त होता, उत्पादन आलं नाही. बर, मग त्यात रासायनिक शेती आपली फायद्याची ठरली का तोट्याची ठरली?
जरा तोट्याचीच झाली.
तोट्याची झाली.
हां.
मग शेती करायची पैसे मिळवायसाठी करायची का खर्चासाठी करायची असती?
नाही, हे वाचायसाठी पैसे बचत होऊन शिल्लक राहायला पाहिजे.
पैसे आपल्याला बचत होऊन आपल्याला पैसे शिल्लक राहिले पाहिजे है की नाही, म्हणून तुम्ही ह्याकडे वळाला.
हो हो.
सुरुवातीला कसं वापरलं आणि काय काय वापरलं तर सांगा सर.
याच्यामध्ये सुरुवातीला कृषी अमृत, आर एम पी एच आणि ते S M S M S S S M बेसल.
हां हां, S S M S S एमचा बेसोल्डो दिला. टोटल किती एकर क्षेत्र आहे?
हे मी एक एकर आहे, एक एकर.
एक एकर आहे. किती वापरलं याला? कृषामृत किती वापरलं?
कृषी अमृत पंधरा बॅग, एस एस एम ते तीन तीन बॅग वापरले, तीन तीन सेट, एकच सेट दिला.
हां, तीन तीन सेट दिले. आणि आर एन पी एच एक सेट दिलेला आहे.
हो.
आणि लागण केल्यानंतर ड्रीप ॲप्लिकेशन किंवा फवारणी म्हणा असं काय काय दिले सर?
फवारणीमध्ये हे फ्रूट चार्जर, फ्लॉवर चार्जर,
हां हां,
परत हे क्रॉप चार्जर,
क्रॉप चार्जर. बरं, म्हणजे एस सी टी वैदिकची सगळी उत्पादनं वापरलेत.
सगळे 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 वापरले.
आता जर बघायला गेलो सर, ही जी ग्रीनरी म्हणा, काळोखी म्हणा, फुटव्यांची संख्या, थ्रिप्स वगैरे अजिबात नाही.
थ्रिप्स नाही.
ज्यावेळेला
नाही,
ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला थंडी होती, है की नाही?
थंडी होती. हो
अति थंडी बघितली ह्या मिरचीनं आणि ह्या आता लगेच आरती ऊन पण बघितले.
हो हो.
म्हणजे अति ज्यावेळेला जास्त ऊन होते, जास्त थंडी होते, त्यावेळेला काय व्हायला पाहिजे मिरची?
असं कुडपून येते ती, असं बोकडं येते.
बोकडा येतोय येते.
हो.
ह्यात जर एका तर पानावर कुठे बोकड्याला दिसते का हो?
नाही नाही
का बरं आला नाही? ह्याचा अभ्यास केला का?
नाही, त्याला अभ्यास म्हणजे त्याला सॉईल चार्जरचेच जास्तीत जास्त त्याला हे दिलं आहे,
वैदिकच सगळं दिलेलं आहे, केमिकलचा अजिबात वापर केलेला नाही.
वैदिकच दिलं आहे. नाही नाही नाही.
मिरचीमध्ये बऱ्यापैकी सर थ्रिप्स,
पानं म कुरपं हे होणे, बोकडणे, व्हायरस प्रमाण जास्त असतं.
बोकडणे, व्हायरस. का बरं व्हायरस येतो माहिती आहे का साहेब?
हे त्याला ते टेम्परेचर पीक कमजोर झालं.
पीक पीक कमजोर झालं की ते येते सगळं.
हो.
आपण कमजोरीसाठी सारखं काय खाद्य दिलं का ह्याला?
नाही नाहीच,
जे काही दिलं ते अगदी पौष्टिक दिलेलं आहे, है की नाही?
पौष्टिक दिलं आहे.
आता बेसोल डोस देऊन दोन महिने झाले सर, है की नाही?
दोन महिने झाले.
आता तोडा कधी चालू होतोय सर आपला?
तोडा आता तर दोन दिवसात करायला पाहिजे.
करायला पाहिजे. ह्यातली एखादी मिरची काढा बरं साहेब. ही जर मिरची बघायला, ही तेज किती आहे हो, शायनिंग किती आहे, अगदी तेल लावल्यागत चमकते, है की नाही?
शायनिंग एक नंबर आहे. हो हो.
तर मोडून दाखवा बरं साहेब, कसा आवाज येतोय?
कट्ट दिशा
मी किती लांब आहे,
मिरची आहे की सहा चार इंच लांब आहे, चार ते पाच इंच आहे.
है की नाही? मी तुमच्यापासून एक दोन अडीच फुटावर बसलोय तरी सुद्धा तो आवाज येतोय.
होय होय
आणि एकदा मोडून दाखवा, मध्ये कट मारा, कट दिशा आवाज येतोय.
हो.
ज्यावेळेला सर तुम्ही केमिकल शेती केली होती त्यावेळेला असा आवाज यायचा का हो मिरचीचा?
नाही हो, ते अशी चिंबून जायची, चेंबायची,
चेंबायची ही मूर्ती कशी काय बरं, कटकट कसा आवाज येतो याचा?
कट दिशा त्याला.
त्यात काय स्प्रिंग बसवली का तुम्ही?
नाही नाही, ह्याच्यामध्ये बघा की भरगच बियाणं कसं आहे आणि वजनदार आहे मिरची.
हां, वजनदार आहे मिरची, म्हणजे आतनं सगळं जे काय झालं आहे तो गर भरलेला आहे सगळा.
हां, ते गर्भ भरला.
म्हणजे ह्याचं वजन जर बघायला गेलो तर म्हणजे वजनदार सुद्धा मिरची असणार आहे.
हो हो, कमीत कमी दहा ग्रॅम तर एक मिरची यायला पाहिजे.
म्हणजे एक तोळ्याची एक मिरची आहे, बरोबर आहे सर?
हो, एक तोळ्याची एक मिरची आहे.
दहा ग्रॅमचं एक तोळा, म्हणजे मिरची कशी आहे आपली एक तोळ्याची.
एक हो, तोळ्याची मिरची
मार्केटला पण कशी जाणार आपली मिरची? एक तोळ्याची एक मिरची, तोळ्यावर जाणार मिरची.
तो तोळ्यावर जाणार. <laughs>
जे वैदिकमध्ये जर बघायला गेलो सर तर लाग पण भरपूर लागतोय.
हां. होय
तर एका फुटव्यातनं जर बघायला गेलो तर चार चार पाच पाच फुलांची संख्या आहे, है की नाही?
होय होय.
तर अगोदर ज्यावेळेला केमिकल शेती केली असेल सर त्यावेळेला समस्या काय यायच्या आपल्याला?
समस्या त्याला भरपूर समस्या यायची.
बर,
त्या दोन दिवस पाणी नसलं की त्याला ते एकदमच आकडून यायचं आणि पुरा पानगळती व्हायची.
हां, पानगळती व्हायची.
होय,
म्हणजे जरा जरी पाणी कमी पडलं तर लगेच ते पानगळती व्हायची.
पानगळती व्हायची.
का बरं?
हां, की होय,
म्हणजे केमिकल जे आहेत हे स्फोटक आहेत, म्हणजे जमिनीत काय करतंय त्याचं डहाव वाढवतंय.
त्याला ते हो,
तर वैदिकनं काय केलं बघा सर, वैदिकनं काय केलं असेल हो? काय वाटतंय तुम्हाला?
थंडावा आला, थंडावा आला जमिनीला, थंडावा आला आणि परत जमीन भुसभुशीत झाली आणि मुळांची संख्या वाढली आणि मूळ झाड बुडक्यामधनंच भरगच व्हा झाला आहे.
हां, जमिनीला थंडावा आला. हां हां हा, जे जमिनीपासून त्याचा फुटवा आलेला आहे.
फुटवा आलाय.
बर.
रासायनिकमध्ये कसं होईल, कमीत कमी दीड फूट झाड वाढल्यानंतर त्याला ते भर हे होईल.
हा हा
आता हे बुडक्यामध्ये झाड आत यायचं म्हणजे तर त्याला जंगलात यायलागत वाटतंय, असं जंगलामध्ये घुसलं हा वाटतंय बघा.
कशात जंगलात आल्यागत वाटतंय. हा, म्हणजे जमिनीपासून तर फुटवा धरलेला आहे.
हे फुटवा धरलाय
म्हणजे उत्पादन जर वाढवायचं असेल तर साहेब वरचा फुटवा घेऊन काय उपयोगाचा आहे का आपला?
तर ते काय उपयोग नाही, हे जमिनीमध्येच आहे.
हा, जमिनीपासून फुटवा भरपूर आहे.
आणि त्याचा बुंदा बघा की हो, दोन महिन्याचा बुंदा हो बघा कसा बुंदा आहे, झाड
कुठलं किती जाडच्या जाड बुंद आहे.
झाड आहे.
आणि ही सर रोपाचं अंतर किती आहे?
हे रोपाचं अंतर दीड फूट आहे.
दीड फूट. आणि सलग लाईन लावलेले आहे सर, झिगझॅग लावलेलं नाही है की नाही?
हो सलग आहे. हो,
सलग लावून सुद्धा सर दीड फुटावर बघतोय सर पूर्ण. जरा ही सरीतलं अंतर किती आहे?
सरीतलं चार फूट आहे.
चार फूट आहे. तर पलीकडे सगळं पूर्ण पॅक झाल्यागत वाटतंय आपल्याला,
पॅक म्हणजे दोन फुटाचं अंतर फक्त आहे.
है की नाही?
थोड्या दिवसांनी ते पॅकच होणार.
ते पण पॅक होणार आहे.
हो
म्हणजे आत्ताची कुठं आपला प्लॉट आता चालू होतोय, अजून चालू पण झालेला नाही.
हो, नाही दोन
मिरची तसं बघायला गेलो सर किती दिवसात चालू होते हो?
दोन महिन्यात चालत
चालू होते म्हणजे आता आपल्या एक दोन दिवसात तोडा करायलाच पाहिजे, है की नाही?
येणार. हो
तर आता जर आपण हे वैदिकमध्ये हे सगळं वापरलेलं आहे तर तुम्हाला खास वैशिष्ट्य काय वाटतंय मिरचीचं?
हो, छान वाटतंय, छान वाटतं, समाधान वाटतं.
छान वाटतंय, समाधान वाटतंय. ज्यावेळेला केमिकल ज्यावेळेला शेती केली त्यावेळेला फवारे मारताना म्हणा किंवा इतर काम करताना तुम्हाला आनंद वाटायचा का हो?
नाही नाही, संध्याकाळी डोकं दुखायचं, आता ह्याच्यानं काय वाटत नाही, एकदम सुगंध वाटतंय.
बर,
ते भिजवून ठेवला तर औषध ते दोन तीन दिवसांनी सुगंध येतोय हाताला, असं घालत्या वापरते वेळी.
हां, काय सांगताय?
<laughs> हा तशी तशी मेहंदी का होतोय, हा तसं वास वास येतोय.
म्हणजे मेहंदी कशी आपण तयार करतो, मेहंदी कशी घरात भिजवल्यानंतर कसं वास येतो तसा वास येतोय. काय काय भिजत घातलं होतं ह्याला?
ह्याला setting
Setting charger, हां हां, लिपच्या म्हणजे एल एस क्यू ट्रीटमेंट पण दिलेले आहे.
setting charger, क्वालिटी चार्जर आणि लिप चार्जर तीन. हो,
बर. आणि शिलाजी ट्रीटमेंट कशी दिली हो?
शिलाजीतमध्ये क्वालिटी चार्जर, सेटिंग चार्जर,
हां हां, ती एल एस क्यू ट्रीटमेंट झाली.
हां
आर एन पी एच पण दिली नाही ह्यात,
I am P S ते पहिला सुरुवातीलाच दिले, सुरुवातीलाच दिले.
सुरुवातीलाच दिलेलं आहे. बर, नंतर ह्याला एल एस क्यू ट्रीटमेंट दिल्यानंतर बदल काय झाला ह्याला?
आता काल काल ना प्रवासी दिले, आत्ता सुरुवात आत्ता होणार, सोडलेलं आहे.
सोडलेला आहे, सोडलेला आहे आता ह्याला. बर. आणि फवारणीमध्ये बघतोय सर, ह्यात आपल्याकडं थ्रिप्स कुठं दिसत नाही, मावा कुठं दिसत नाही, बोकड्या कुठं दिसत नाही.
इथून पुढे नाही नाही,
फवारणीसाठी काय असं वैशिष्ट्य काय वापरलं सर विशेष का?
फवारणीसाठी डिसीज फायटर,
हां हां
पेस्ट फायटर, परत फ्लावर फ्लावर चार्जर.
हां, फ्लावर चार्जर. म्हणजे जे काय आपण जे काय पोषण जे फवारे दिले ते सगळं पोषणाचे दिलेले आहेत.
होय, ते सगळे पोषणाचेच दिले.
आपण रोगावर कुठलं काम करतो का?
रोगावर अजून पण तर केलं नाही आता.
आता माणूस जर साहेब आता उन्हात दिवसभर उभारला तर माणूस सुद्धा काळा पडतो, पडतो का नाही?
हो हो हो
तसं पीक जर बघायला गेलो आता दिवसभर रात्रंदिवस साहेब हे पीक कुठं आहे? बा उन्हातच आहे किंवा आहे का नाही, बाहेरच आहे, ओपनला आहे.
उन्हातच आहे, उन्हातच आहे.
तरी सुद्धा ह्या झाडावर कुठे ट्रेस आलेला दिसतो का आपल्याला?
नाही नाही नाही, त्याला ते जमिनीतूनच पोषण मिळालं ना चांगलं.
का बरं आला नाही ट्रेस? मिळालं, त्यामुळे हे
ट्रेस त्याला हे थकवा आला नाही अजून.
आलेलंच नाही, ट्रेसच येऊ देत नाही.
होय,
म्हणजे ट्रेस येऊ नये जर असं जर शेती करायची असेल कुठली शेती केली पाहिजे?
तर ते वैदिक शेती केली
वैदिक शेती केली पाहिजे, है की नाही? तर एस सी टी वैदिकडे कसं काय वळाला सर?
नाही हो, आम्हाला ते रासायनिकचा सध्या कंटाळा आलेला, त्यांचा खर्च बघूनच कंटाळा आलेला.
कंटाळा आलाय? आलाय. तुमचं वय किती?
हो, माझं वय पंचेचाळीस.
पंचेचाळीस वय आहे.
हो.
म्हणजे केमिकलचा एवढा लवकर का हो तुम्हाला कंटाळा आला?
नाही हो, आम्हाला ते सहन होईना, ते शे खर्च बघून सहन होईना.
बर,
शेती एक थांबलेली बरी असं वाटत होतं.
हा, हे शेती नाही केली तर चालत्या, खरं केमिकल शेती वापरायची नाही.
<laughs> चालते नाही.
एवढं तुम्हाला लवकर लक्षात आले.
आलं आलं आता लक्ष.
हे जर सगळं प्रत्येक शेतकऱ्याला लक्षात आलं तर काय होईल हो सर?
हे एक दिवस आपला भारत देश सम सम्राट होईल, समृद्ध होईल.
समृद्ध होईल, होईल का नाही?
हो हो हो.
भारत हा कृषीप्रधान देश आहे सर. खरं शेतकरी समाधानी आहे का हो?
नाही नाही,
का नाही? याचा अभ्यास केला का?
अभ्यास म्हणजे शेतकरी शेती पिकवतो त्याला विकायचा त्याला अधिकार नाही, त्याला कोणतरी भाव ठरवायला पाहिजे.
हां, बर. कारण त्याचं जे पीक येणार आहे ते पीक पौष्टिक येते का?
हा नाही नाही,
नाही येत. क्वालिटी टिकते का? आता आपणच म्हणलो की अगोदरची मिरची कशी व्हायची? पिचकायची.
पिचकायची
पिचकल्यानंतर मग ती टिकल का लय दिवस?
ते नाही टिकली नाही. ते एक दोन दिवस जर मार्केटमध्ये राहिली तर तिसऱ्या दिवशी ती परत घरी यायची
परत आणून द्यायची ती आपल्याला.
आणि द्यायची व्यापारी.
काय सांगताय?
हो,
आणि ती काय होतं, मार्केट होत नव्हता त्याचा.
होत नव्हतं.
आता काय वाटतंय तुम्हाला सर?
आता वाटते कसे दोन दिवस अशी ठेवली तरी मिरचीला का होणार नाही.
काही सुद्धा होणार नाही. आणि रेट कसा मिळालो आपल्याला?
नाही, हे रेट बाजार भावापेक्षा पाच दहा रुपये एक्स्ट्रा मिळणार मिळणार.
शंभर टक्के मिळणार, कारण ती क्वालिटी पण तशीच आहे आपली.
हो हो,
बरं, वैदिक वापरण्याचा उद्देश तुमचा एक होता की केमिकल बंद करायचं आहे.
बंद करायचं.
तर माहिती कशी कळाली तुम्हाला वैदिकची?
आम्ही यूट्यूबला बघू बघूनच ही माहिती कळली.
युट्यूबला बघितले.
हो,
किती व्हिडिओ बघितले तुम्ही?
असे शेकडो बघितले असतील. रोज आम्ही मोबाईल चालू केलं, यूट्यूबला व्हिडिओज बघतो, एक ना एक एक ना एक चालूच असतं.
शेकडो व्हिडिओ दररोज व्हिडिओ बघता.
हो,
त्या व्हिडिओमधनं काय शिकायला मिळते हो?
शिकायला मिळते जसं दुसरे शेतकरी करतात त्याच्यापेक्षा आपण जरा चांगलं करायचं, चांगलं व्हायचं, देशाला
हां हां आपण पण चांगलं करायचं आणि दुसऱ्याला बी चांगलं खाऊ घालायचं.
<laughs> चांगलं खा खाऊ घालायचं
बर, आता तुम्ही ज्यावेळेला व्हिडिओ बघितले त्यावेळेला तुम्हाला चांगलं वाटलं असेल पीक, आहे का नाही?
चांगलं. हो.
ज्यावेळेला व्हिडिओ बघितले त्यावेळेला तुम्हाला खरं वाटलं होतं का हे सगळं? हे व्हिडिओमध्ये चांगलं चांगलं सगळं दाखवत्यात, हे तुम्हाला पटलं होतं का ते?
नाही, आम्ही शेतकरी असल्यापासून शेतकरी कधीही खोटं बोलत नाही.
हा, हे सगळ्यात पहिले मुद्दा.
हम्म. शेतकरी फसवणारा माणूस नाही.
अजिबात नाही.
नाही नाही
शेतकरी खोटं बोललो तर पीक खोटं बोलते का?
नाही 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 ती कसं खोटं बोलेल?
आहे का नाही?
ते खोटं बोलत असतं तर आज असलं आलं असतं काय?
हा, हे महत्वाचं आहे.
हां.
ही जर ग्रीनरी ही अशी काळोखी सर तयार करता येते का कुठं?
हो. नाही नाही नाही, निसर्गातच आहे, नैसर्गिक आहे.
आता तुम्हाला म्हण नैसर्गिक आहे ती. हा, ह्याला जे आपण पोषण दिलं ते प्राकृतिक पोषण दिलं, प्राकृतिक दिलं, खरं खोटं का केमिकलचं दिलं?
हो. नाही नाही, हो, प्रत्येक. हो. नाही नाही, होय.
प्राकृतिक दिल्यामुळे तिची काळोखी वाढलेली आहे.
केमिकलचं कसं असतंय, जरा ऊन झालं, जरा पाणी कमी झालं तरी याला एकदम असं मेऊन होतंय, हे होतंय, आकड येते.
हा, आखडून येते म्हणजे निसर्गाला बळी पडते ती, लगेच बळी पडते.
हां, फक्त सकाळच बळी पडतंय. होय.
जरा ऊन झाले की लगेच बोकडणार, लगेच पान पिवळं पडणार, लगेच रंग बदलणार.
हम्म, होय.
ते वैदिक तसं रंग बदलता का हो?
हो. नाही नाही,
कारण त्याला जे पोषण मिळाले ते सुद्धा प्राकृतिक मिळालेलं आहे.
प्राकृतिक.
सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे की नाही, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल हो?
हां, आम्ही त्यांना असंच शतकोन शतकं शेती करायला प्रोत्साहन द्यावं सगळ्यांना आणि सगळ्यांचा आधारस्तंभ व्हावा.
हां, आहे की नाही?
हो.
राम सर म्हणजे एक देव आहे की नाही? देव माणूस आहे की नाही?
देव माणूस आहे. होय.
म्हणजे शेतकऱ्यांच्या गळ्यातली ताईत, ताईत म्हणलं तर काय हरकत नाही.
ताईत आहे, हरकत नाही.
तर राम सरांसर एवढी चांगली टेक्नॉलॉजी. आता आपल्या भाग मी जरा झूम करून दाखवतो सर. पाठीमागं पूर्ण डोंगराळा भाग आहे, अजिबात इथं कुठं हिरवळ अजिबात दिसत नाही.
हो
जी झाडं आहेत ती सुद्धा वटलेली आहेत, आहे की नाही?
हो
तर दूर दूर जर बघितलं तसं हिरवं कुठं दिसत नाही. आणि इथं एवढ्या माळाला आपण नंदनवन पिकवलं एवढं, आहे की नाही?
हो हो.
आणि पाण्याची परिस्थिती काय हो इथं? पाणी अतिशय कमी, कमी पाण्यामधली शेती, वैदिक शेती आपण केली.
पाणी पाणी कमी आहे. हो. केली.
किती पाणी सोडतो आपण याला?
मी दिवसातून एक तास किंवा दीड तास पाणी सोडतो.
ते पण बोरचं पाणी, विहिरीचं पाणी, ते पण एकदम कमी प्रमाणात येते, आहे की नाही?
व विहिरीचं. हो. कमी प्रमाणात येते. कमीत कमी चार बोटं भिजतात असतील, लई झालं तर चारच बोटं भिजतात, भिजत नाही.
चारच बोटं पाणी, त्याच्या पलीकडे भिजत नाही, आपल्याकडे पाणीच कमी आहे.
हम्म.
म्हणजे ही जर शेती आपण जर वैदिकवर केली नसती तर काय परिस्थिती झाली असती हो?
आज हे मळा असा दिसला नसता, दिसला नसता असा.
हा नाही.
नाही,
आता प्लॉट बघून आपल्याला काय वाटतंय?
हे छान वाटते, समाधान वाटते.
समाधान वाटतंय? आपला प्लॉट बघायला येणारी संख्या काय काय म्हणतात लोक?
<laughs> ते म्हणतात एकदम छान झालंय, समाधान झालंय.
समाधान वाटतंय, आहे की नाही?
हो.
आपल्या भागात असा प्लॉट बघायलाच नाही कुठं, आहे की नाही?
आता सध्या बघायला नाही. <laughs>
तर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, म्हणजे कर्नाटक म्हणा किंवा कोल्हापूरचा भाग म्हणा, भाजीपाला भरपूर प्रमाणात केलं जाते, तर त्यात तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हं. होय. एस सी टी वैदिकवर शेती करून आपलं स्वतःचं नुकसान होण्यापासून टाळावं आणि सर्व जनतेना विषमुक्त अन्न घालावे,
हां, विषमुक्तांना खाल्लं पाहिजे आणि समोरच्याला पण दिलं पाहिजे.
खाल्लं पाहिजे, समोरच्यांना पण द्यायला पाहिजे.
आता मातीमध्ये काय बदल झाले हो? आधी माती कशी असायची आपली?
माती एकदम कडक होती हो.
बर,
आता सध्या माती ही आता हे होत चालले. हे बघा की पाणी कमी आहे, पाणी नाही, पाणी नाही बघा, वाळलंच आहे खरं.
पाणीच नाही याला, पाणी नाही. अरे बापरे,
वा वाळल्यात सुद्धा ही मुळांची संख्या बघा की.
हो काही मुळी बघा कशी आली, पूर्ण ड्राय आहे जमीन, फडफडीत आहे हो काही, पूर्ण फडफडीत आहे.
होय, पूर्ण ड्राय. होय, फडफडीत आहे पाणी.
अजून त्याला पाणी कुठं लागलेलं पण नाही.
होय बघा हे.
म्हणजे अतिशय कमी पाण्यात जर बघायला आणि मुळींची संख्या जर बघितलं सर, मुळी कशी आहे हो, अगदी पांढरी शुभ्र आहे,
हां बघा हे द- दीड फु दीड फुटापत्र मुळ आले.
आलेलं आहे का नाही?
हो.
तर ज्यावेळेला केमिकल शेती केली सर त्यावेळेला अशी मुळी यायची का हो?
नाही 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 नाही.
हा, वैदिक सर कशावर काम करते माहिती आहे का? एक मुळी आणि पान.
पान.
पान म्हणजे हे फॅक्टरी आहे, अन्न निर्मिती करण्याचं साधन आहे ती, है की नाही?
हो, जेवढे साधन आहे.
आणि आपलं पान जर वाढलं पूर्ण काळोखी, आणि मुळी पण कशी आहे, पांढरी शुभ्र आहे, म्हणजे पीक पण कसं असणार आहे, धष्टपुष्ट असणार आहे.
होय, कंडिशन दष्टपुष्ट असणार
ठीक आहे सर, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभते? इथं तुम्ही मटेरियल कोणाकडनं घेताय, कसं मार्गदर्शन होते तुम्हाला?
आहे. शेलार साहेबांचं साहेब हां.
शेलार सरांच्याकडनं त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभतंय, है की नाही?
अनिके अनिकेत सराकडनं ते आम्ही माहिती विचारतोय, त्यांच्याकडून त्यांना सांगून त्यांच्याकडनं औषध घेतो.
बर, म्हणजे अनिकेत सर तुम्हाला मार्गदर्शन पण करतायत.
मार्ग असतात
Okay, thank you, best of luck sir.
sir. Thank you.
नमस्कार.